पुण्यात अजित पवारांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा प्रस्ताव. दोन राष्ट्रवादींनी एकाच चिन्हावर निवडणूक लढवावी. आज संध्याकाळपर्यंत निरोप द्या, अजित पवारांचा प्रस्ताव. अंकुश काकडे, बापू पठारेंनी घेतली अजित पवारांची भेट. पुणे महापालिकेसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून 35 जागांची मागणी. अजून निर्णयापर्यंत आलो नाही, एका बैठकीनंतर निर्णय होईल, अंकुश काकडेंची माहिती. राष्ट्रवादीने मुंबईत मागितलेल्या जागा द्यायला काँग्रेस तयार, मात्र या जागांवरून वंचित आणि राष्ट्रवादीमध्ये घोडं अडलं. वंचित मुंबईतील जागांचा दावा सोडत नसल्यानं राष्ट्रवादीची शिवसेनेकडे धाव. जयंत पाटलांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत निवडणूक लढावी अशी आमची इच्छा. सकारात्मक चर्चा झाली, निष्कर्षापर्यंत पोहोचलो नाही, जयंत पाटलांची माहिती. जयंत पाटलांसोबत जागा वाटपावर चर्चा झाली. काँग्रेससोबतची चर्चा अंतिम टप्प्यात. उद्या संध्याकाळपर्यंत पहिली यादी तयार होईल. मातोश्रीवरील बैठकीनंतर सचिन अहिर यांची माहिती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देणारे प्रशांत जगताप अखेर काँग्रेसमध्ये. दादरमधील टिळक भवनात जगतापांचा पक्षप्रवेश. पुण्यात काँग्रेसची ताकद वाढणार. अजित पवारांसोबत युती केल्यावर जनतेच्या नजरेत मला पडायचं नव्हतं. प्रामाणिक कार्यकर्ते विश्वास ठेवून मतं देणाऱ्या जनतेसाठी हा निर्णय घ्यावा लागला. पुढारी न्यूजला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत प्रशांत जगतापांनी मन केलं मोकळं. मुंबईतील महायुतीच्या जागांचा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता. भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम, आशिष शेलार वर्षा निवासस्थानी. दक्षिण आणि उत्तर मुंबईतील उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. रायगडातील खोपोलीत शिंदे सेनेच्या नवनिर्वाचित नगरसेविकेच्या पतीची हत्या. नगरसेविका मानसी काळोख यांचे पती मंगेश यांच्यावर अज्ञातांचा हल्ला. शिवसेना कार्यकर्त्यांसह खोपोलीकर आक्रमक. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारेंवर गुन्हा दाखल. महाडमधील हल्ल्याप्रकरणी मंत्री भरत गोगावलेंचे पुत्र विकास गोगावलेंचा अटकपूर्व जामीन हायकोर्टानं फेटाळला. एक जबाबदार मंत्र्याचा मुलगा अशा गुन्ह्यात सहभागी होत असेल तर गंभीर, न्यायालयाचं परखड मत. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या जाहिरातीत गणपतीच्या डोक्यावर सांताक्लॉजची टोपी. सांताक्लॉजच्या वेशातील गणपतीच्या चित्राला हिंदुत्ववादी संघटनांचा विरोध. काँग्रेसनेही नोंदवला निषेध. त्र्यंबकेश्वर मंदिरातील VIP दर्शन 2 जानेवारी 2026 पर्यंत बंद. दर्शनासाठी होणारी गर्दी पाहता निर्णय. दर्शन रांगेत भाविकांच्या सोयीसाठी मोफत पाणी आणि फळांचीही सोय. कोल्हापुरातल्या जयसिंगपूर पोलीस ठाण्यासमोर तुफान हाणामारी. एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण.